नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार चोवीसची आपण प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. इयत्ता पाचवी विषय मराठी आणि गणित. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच अभ्यासामध्ये फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आपल्याला देते. चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, बघा इथे आपल्याला कविता वाचून त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधायची आहेत. प्रश्न वाचूया आपण. वरील कवितेत एकूण किती व्यावसायिकांचा उल्लेख आलेला आहे? मग बघा, सैनिक, डॉक्टर, वकील, शेतकरी, शिक्षक असे एकूण किती व्यवसाय आलेले आहेत तर पाच. बघा एक, दोन, तीन, चार आणि हे पाच, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाच. पुढचा प्रश्न बघा, वरील कवितेसंबंधी अयोग्य जोडी असलेला पर्याय शोधा. मग बघा, डॉक्टर सदृढ सुदृढ निरोगी आरोग्यासाठी जनजागृती करणे तर बरोबर आहे. बघा डॉक्टरांसाठी हे तेच आहे, हे बरोबर आहे. आपल्याला अयोग्य विचारले. वकील न्यायासाठी लढून सत्याला विजय मिळवून देणे, बघा वकील हे बरोबर आहे, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. शेतकरी जनतेसाठी कष्ट करून धान्य पिकवणे हे सुद्धा बरोबर आहे. मग बघा सैनिक ज्ञान देऊन चांगला नागरिक घडवणे, सैनिकाचं काम काय आहे तर बघा देशाचे रक्षण करूया, भूमातेसाठी प्रसंगी प्राणही देऊया, आणि ज्ञान देऊन चांगला नागरिक घडवणे हे शिक्षकाचं काम आहे. म्हणून मी इथे अयोग्य जोडी आहे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्नात वाक्यप्रचार व त्याचा अर्थ यांची योग्य जोडी कोणती? भान हरपणे, तल्लीन होणे हे बरोबर आहे, आपल्याला योग्य विचार म्हणजे अ सुद्धा बरोबर आहे. तोंडात बोट घालणे, निंदा करणे हे चुकीचे आहे. तोंडात बोट घालणे याचा अर्थ काय आहे? आश्चर्यचकित होणे, म्हणजे ही जोडी कशी आहे? चुकीची आहे. आभाळ कोसळणे, मोठे संकट कोसळणे हे बरोबर आहे. फितूर होणे, शाबासकी देणे हे पण चुकीचं आहे. मग इथं आपल्याला योग्य जोडी विचारले, मग अ आणि क हे योग्य जोडी आहे. मग अ आणि क कुठे आहेत तर बघा अ फक्त अ आणि क योग्य, पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चौथा प्रश्न, खाली दिलेल्या नामांपैकी नपुसकलिंगी नाम दर्शवणारा पर्याय ओळखा. आता नपुसकलिंगी म्हणजे ते, <clears throat> मग बघा आपल्याला माहिती आहे की अनेक वचन जर असेल आणि तर त्याचं लिंग ओळखायचं असेल तर त्याचं एक वचन करायचं आणि मग लिंग ओळखायचं असतं. मग रस्ते आहेत, मग त्याचं एक वचन आहे रस्ता, मग तो रस्ता पुल्लिंग आहे. ती शाळा स्त्रीलिंग, तो डोंगर पुल्लिंग, ते इंद्रधनुष्य. नपुसकलिंग काय आहे? पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी चुकीचे विरामचिन्ह घातलेले वाक्य कोणते? पहिलं वाक्य बघा, आज कविता भारतातील अव्वल धावपटू आहे, पूर्णविराम बरोबर आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक लोक तुकडोजी महाराजांना देवबाबा म्हणत. बघा इथे देवबाबाचे इथे हे बरोबर आहे, पण इथे उद्गार चिन्हाची काही गरज नाहीये, म्हणून मी इथे चुकीचं विधान चुकीचं विरामचिन्ह कोणतं आहे तर हे विरामचिन्ह चुकीचं आहे, म्हणून मी इथे दुसरं वाक्य, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बापरे कितीही गर्दी आणि किती या गाड्या, हे बरोबर आहे. आई कुठं जायची तयारी चालली आहे, चौथं पण बरोबर आहे. मग इथं चुकीचं विधान चुकीचं विरामचिन्ह घातलेलं वाक्य आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न सहा ते सात यासाठी उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधायची आहेत. बघा उतारा आपण वाचायचा आहे, मी डायरेक्ट प्रश्न घेते. वरील उतारासंबंधी खालीलपैकी एकूण किती विधाने चुकीची आहेत? अग्निशामक दलातील कर्मचाऱ्यांच्या हालचाली खूप मंद आणि कामात व्यत्यय आणणाऱ्या असतात. मग बघा हे चुकीचं विधान आहे, कारण इथे सांगितलंय की अग्निशामक दलाचे जे काम करणारे आहेत ना त्यांच्या हालचाली कशा असतात तर जलद असतात. बघा कर्मचाऱ्यांच्या हालचाली खूप वेगवान आणि शिस्तबद्ध असतात, मग इथे खूप मंद सांगितले, त्याच्यामुळे हे विधान कसं आहे चुकीचं आहे, अचुकीचं आहे. अग्निशमन दलास पाचारण करण्यासाठी एकशे एक या करमुक्त दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, हे बरोबर आहे, हे विधान बरोबर आहे. अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांशी आपण अरेरावी पद्धतीने वागले पाहिजे, हे चुकीचं आहे, कारण बघा इथे काय सांगितले की त्या देत असलेल्या सूचनांनुसार वागले पाहिजे, आपण त्यांना सहकार्य केले पाहिजे, म्हणून मग इथे काय करायचं, हे वाक्य कसं आहे तर चुकीचं आहे. मग आपल्याला किती विधाने चुकीची आहेत विचारलेत, मग बघा अ आणि क हे दोन विधानं चुकीचे आहेत, मग दोन कुठे आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन विधाने चुकीची आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते काम अग्निशमन दल करत नाहीत? आग लागल्यानंतर आग विझवणे हे काम करतात, घर पडणे, झाड पडणे अशा आपत्कालीन परिस्थितीत आपल्याला बाहेर काढतात, हे पण विधान म्हणजे ही कामं सुद्धा अग्निशमन दल करतात. अपघातात सापडलेल्या जखमींना घरे बांधून देणे हे काम मात्र अग्निशमन दल करत नाहीत, म्हणून इथं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन. आपत्कालीन घटना घडलेल्या ठिकाणी तत्काळ पोहोचणे हे सुद्धा काम अग्निशमन दल करतात. मग कोणते काम करत नाहीत तर पर्याय क्रमांक तीन मधलं काम करत नाहीत, घरे बांधून द्यायचं काम करत नाहीत. पुढचा प्रश्न बघूया, सोबतच्या चौकटीतील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीतील उज उजवीकडून आठवे अक्षर कोणते? मग बघा इथे या ह्याच्यापासून कोणती म्हण तयार होते तर उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, आणि आपल्याला सांगितले उजवीकडून आठवं, मग बघा उजवी म्हणजे आपला उजवा हात तीच पुस्तकाची उजवी बाजू, मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, मग आठवा अक्षर कोणते आहे रा, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील पर्यायातून नदी या शब्दाचे सर्व समानार्थी शब्द असलेला पर्याय शोधा. मग बघा जीवदायिनी, तटिनी, सरिता, पर्याय क्रमांक चार मधले सर्व शब्द नदी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. दहावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात मराठी भाषेत वापरला जाणारा एकही इंग्रजी शब्द वापरला नाही?
सेनापती बापट हे थोर समाजसेवक होते. बघा याच्यामध्ये एकही शब्द इंग्रजीचा शब्द वापरलेला नाहीये. कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस म्हणतात. मग एक्सप्रेस हा इंग्रजी शब्द आहे. तुम्ही कधी रेल्वेनं प्रवास केला आहे का? बऱ्याच मुलांनी हात वर केले. मग रेल्वे हा इंग्रजी शब्द आहे, त्याला मराठीमध्ये आगगाडी म्हणतो आपण. दादा सकाळी लवकर ऑफिसला जातो. मग ऑफिस हा सुद्धा इंग्रजी शब्द आहे. मग बघा कोणत्या शब्दात कोणत्या वाक्यामध्ये वापरलेला नाहीये इंग्रजी शब्द, तर पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बातमी आरोग्याशी संबंधित आहे? अभिमानास्पद आज चांद्रयान तीन चंद्रावर उतरणार, हे संशोधनाच्या संबंधित आहे. विश्वचषक सामन्यात भारताचा न्यूझीलंडवर वीस वर्षांनी विजय, हे खेळासंबंधी आहे. मधुमेह दिनानिमित्त मधुमेह तपासणी शिबिर हे मात्र आरोग्याबद्दल आहे. मग आपल्याला आरोग्याचंच विचारले म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न बारा आणि तेरासाठी सूचना आहे. खालील संवाद वाचा, त्याखालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. आपण संवाद वाचूया. बघा संवाद वाचताना नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या पद्धतीने मी इथे दिलेले आहेत की हे वाक्य कोणाच्या तोंडचं आहे त्या पद्धतीने आपण सुद्धा हे वाचायचं आहे. तुम्ही हा संवाद वाचायचा आहे. मी डायरेक्ट प्रश्न घेते कारण संवाद वाचला की व्हिडिओ खूप मोठा होतो. बघा इथे प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, वरील संवाद किती जणात व कोठे झाला? आता बघा काय वेदांत आता कुठं चाललास या दिवे लागण्याच्या वेळी, म्हणजे संवाद कधी झालाय, दिवे लागण्याच्या वेळी झालाय, म्हणजे कुठे कुठे असणार आहे तो, घरीच असणार आहे की नाही. आणि बघा काय विचारले किती जणांमध्ये, मग आता आपण जर या सगळ्यांची बघा नावं ऐकली, वेदांत, आजोबा, आई, बघा वेदांत, आजोबा, आई, पिंकी आणि बाबा, मग असं एकूण किती जण आहेत तर पाच जण आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे संवाद किती जणांत घडला तर पाच जणांमध्ये, आणि कोठे घडला तर घरीच घडलेला आहे, म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. दुसरा प्रश्न बघा, संवाद अनुक्रमे कोणत्या वेळी व किती तारखेला घडला? आता बघा इथे एक वाक्य दिले बघा, अरे पण तुझा हा कार्यक्रम केव्हा आहे असं बाबा विचारतात. त्यावेळेस वेदांत काय म्हणतो, पुढच्या आठवड्यात याच दिवशी स्वातंत्र्य दिनी. मग पुढच्या आठवड्यामध्ये स्वातंत्र्य दिन आहे म्हणजे याच दिनी, मग आठ दिवस मागे जायचं आहे आपल्याला. मग आपल्याला माहिती आहे इथे किती आहेत, पंधरा तारीख आहे की नाही. आपल्याला माहिती आहे स्वातंत्र्य दिन कधी असतो तर पंधरा ऑगस्टला असतो. मग पंधराच्या मागे सात दिवस मागे जायचं. आपल्याला माहिती आहे की तोच वार काढायचा असेल तर काय करतो आपण, सात दिवस पुढे मागे जातो. मग आपल्याला पुढच्या आठवड्यात स्वातंत्र्य दिन आहे, मग त्याच्या मागची तारीख काढायची आहे. मग स्वातंत्र्य दिन आहे पंधरा तारखेला, मग त्याच्या मागच्या आठवड्यातली तारीख काढायची असेल तर सात दिवस मागे जायचं. मग पंधरामधून जर सात गेले तर कोणती तारीख येणार आहे तर आठ ऑगस्ट. मग संवाद अनुक्रमे कोणत्या वेळी आणि किती तारखेला घडला तर मग आपल्याला माहिती आहे संवादाची वेळ आहे दिवे लागण्याची वेळ म्हणजे तिन्ही सांजच्या वेळ आणि आठ ऑगस्ट. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्नात योग्य उत्तराचा पर्याय शोधा. कळीचा नारद भांडणे लावून देणारा, तसंच जमदग्नीचा अवतार अतिशय रागीट, अतिशय श्रीमंत त्याला आपण गर्भश्रीमंत म्हणतो, अतिशय झोपाळू त्याला आपण कुंभकर्ण म्हणतो आणि अतिशय ठेंगडी व्यक्ती ज्याला आपण वामन मूर्ती म्हणतो. म्हणून मी इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य क्रियापद शोधून वाक्य पूर्ण करा. हजार मीटर धावण्यात कविताचे सुवर्णपदक अवघ्या सेकंदाने हुकले. पर्याय क्रमांक चार. पुढचा आहे खालीलपैकी एक वचन अनेक वचनाची अयोग्य जोडी असलेला पर्याय निवडा. बघा, एक दात अनेक दाते असतात का नाही, आपण काय म्हणतो म्हणजे दोन दात पडले किंवा दोन दात नवीन आले, मग अनेक जरी असले तरी दातला दातच शब्द येणार आहे, म्हणून मग ही अयोग्य जोडी आहे, आपल्याला अयोग्यच विचारली होती. एक हरिण अनेक हरणे बरोबर आहे, एक खेळणे अनेक खेळणी, एक वासरू अनेक वासरे हे तीनही योग्य आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात एकही अशुद्ध शब्द नाही. मग बघा, माणसांप्रमाणे मुंग्या नक्कीच बोलत नाहीत, मुंग्यांना पहिला उकार पाहिजे होता आणि माणसांना बाणाचा पाहिजे होता, हे चुकीचं आहे इथे. राष्ट्रपतींचे भाषण श षटकोनाचा पाहिजे होता, ऐकून अनवर मंत्रमुग्ध झाला, मुग्ध ग ला ध जोडून पाहिजे होता, त्याच्यामुळे ह्या दोन चुका आहेत इथे. अस्वलाच्या पायावर ठसा, अस्वलाच्या पायाचा ठसा माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो. आता या वाक्यामध्ये मात्र कोणतीच चूक नाही आहे, त्याच्यामुळे हेच एकही अशुद्ध शब्द कुठे नाही तर इथे नाही आहे. तुकडोजी महाराजांनी स्वच्छता च ला छ जोडतो म्हणून मी इथे हे पण चुकले. व्यसनमुक्ती ते न नळाचा पाहिजे, मला पहिला उकार पाहिजे. आरोग्य संरक्षण न बाणाचा पाहिजे. ग्रामोद्योग संवर्धन असे उपक्रम राबवले. मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, सोबत दिलेल्या जाहिरातीचे योग्य पर्याय शोधायचा आहे आपल्याला. बघा, एक डिसेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीत मोफत पुस्तकांचे वाटप आहे. मग बघा, सवलत दिनांक, सवलत एक डिसेंबर ते दहा डिसेंबर म्हणजे हे वाक्य कसं आहे, योग्य आहे. बघा, इथे सवलत दिनांक दिले म्हणजे हे जी वीस टक्के सवलत आहे ती फक्त एक तारखेपासून दहा तारखेपर्यंतच आहे. मग इथे मोफतचा कुठे उच्चार केलाय का नाही, म्हणून मग हे विधान कसं आहे, अयोग्य आहे. ओवी पुस्तकालय या दुकानाच्या उद्घाटनानिमित्त वीस टक्के सवलत आहे. आता बघा, उद्घाटन आहे का, वर्धापन म्हणजे काय, आपण ज्याला काय म्हणतो की ज्या दिवशी शाळा स्थापन झाली तो दिवस आहे की नाही. मग उद्घाटन म्हणजे शाळा स्थापन करण्याचा दिवस, आणि आपण जसा आपला बर्थडे करतो तसं शाळेचा बर्थडे आहे की नाही, किंवा आता त्या पुस्तकाचं म्हणजे कधी ओपनिंग झालं ते प्रत्येक वर्षी आपण जो आपण आपला बर्थडे जसा करतो त्याला आपण वर्धापन म्हणतो, मग तो झाला आहे की नाही. पण उद्घाटन म्हणजे न नवीन दुकान उघडणं, मग नवीन दुकान उद्घाटन नाही, तो वर्धापन आहे. जसा आपला बर्थडे तसं त्या दुकानाचा पण बर्थडेच आहे, मग त्याला आपण वर्धापन म्हणतो. म्हणून मी इथे हे सुद्धा कसं आहे, अयोग्य आहे.
अमरावती शहरातील हे दुकान बुधवारी बंद असते. मग बघा इथे बुधवारी बंद हे योग्य विधान आहे. ओवी पुस्तकालय हे दुकान चोवीस तास खुले आहे, हे पण चुकीचं आहे, कारण वेळ बघा दुकानाची सकाळी दहा ते रात्री आठ आहे, त्याच्यामुळे हे पण विधान चुकीचं आहे. मग आपल्याला योग्य विचारलंय, मग पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एकोणीसावा प्रश्न आहे, खालील पर्यायातील एकूण किती जोड्या चुकीच्या आहेत? फळांचा राजा आंबा बरोबर आहे. आंबट आवळा चुकीचं आहे. आंबट चिंच असते आणि आवळा तुरट असतो, म्हणून ही चुकीची जोडी आहे. राष्ट्रीय प्राणी सिंह हे पण चुकीचं आहे. राष्ट्रीय प्राणी वाघ आहे हे चुकीचं आहे. मग इथे अधोरेखित केलेलं आहे मी. पक्ष्यांचा राजा गरुड बरोबर आहे. कडू साखर चुकीचं आहे. कडू कारलं असतं, साखर गोड असते, हे पण चुकीचं आहे. राष्ट्रगीत वंदे मातरम हे पण चुकीचं आहे, कारण आपलं राष्ट्रगीत आहे जनगणमन आणि राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम, त्याच्यामुळे ही पण जोडी चुकीची आहे. राष्ट्रीय पक्षी मोर हे बरोबर आहे. आता बघा आपल्याला विचारलं किती जोड्या चुकीच्या आहेत. मग बघा एक, दोन, तीन आणि हे चार. किती जोड्या चुकीच्या आहेत तर चार. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे आता आपल्याला विचारलं की तराजू, धबधबा, दौलत, थर हे शब्द कोणत्या ह्याच्यानुसार वर्ण म्हणजे खालीपैकी कोणत्या पर्यायातील शब्द शब्दकोशातील वर्णानुक्रमे लावल्यास योग्य पर्याय होईल. आता बघा आपल्याला माहिती आहे बाराखडीमध्ये आपण जर अ ते ज्ञचा विचार केला तर बघा पहिल्यांदा त तलवार येतो, त तलवार तर थ थवा, द दप्तर आणि ध धनुष्य. मग बघा त तलवार, थ थवा, द दप्तर आणि ध. मग बघा तराजू पहिला शब्द, थर दुसरा, त्याच्यानंतर द येतो म्हणून दौलत आणि मग धबधबा. मग पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यात रिकाम्या जागी अनुक्रमे योग्य समदर्शक शब्द निवडून वाक्य पूर्ण करा. पक्ष्यांचा एक, आपल्याला माहिती आहे पक्ष्यांचा काय असतो थवा. पक्ष्यांचा एक थवा त्या करवंदीच्या जाळीत लपून बसला. मग थवा आणि जाळी, मग थवा आणि जाळी कुठे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. क न का र ला या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील कितव्या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास पाणी या अर्थाचा शब्द तयार होईल. आता बघा याच्यापासून मी तर हा शब्द तयार करते. बघा न क ला, नकलाकार, नकलाकार. मग बघा एक दोन, आपल्याला माहिती आहे पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पाणी. पाण्याला पाणी हा शब्द हात या शब्दाचा आहे, मग हातालाच आपण कर म्हणतो. मग बघा क इथे आणि र इथे आहेत. मग बघा एक दोन, हे दोन तीन चार पाच, मग दुसरा आणि पाचवं, मग दुसऱ्या व पाचव्या. माझं तर हे उत्तर आले, म्हणजे मी हा शब्द तयार केलाय. जर याच्यापेक्षा जर वेगळं काय असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, ज्याचा सगळ्यांनाच फायदा होईल. माझा हा शब्द तयार झाला, तुमचा जर वेगळा काय होत असेल तर नक्की आवर्जून सांगा.
पुढचा प्रश्न बघूया. सोबतच्या आकृतीतील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता बघा, याच्यापासून शब्द तयार होतोय अतिवृष्टी. अतिवृष्टी आणि मग त्याचा विरुद्धार्थी शब्द विचारले ना आपल्याला, मग अतिवृष्टीचा विरुद्धार्थी शब्द आहे अनावृष्टी. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अतिवृष्टी म्हणजे खूप पाऊस पडणे आणि अनावृष्टी म्हणजे काही पाऊस नाही पडणे, म्हणजे कमी पडणे किंवा नाही पडणे, अनावृष्टी. म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. खाली दिलेल्या वाक्यातील चुकीचा भाग असलेला पर्याय ओळखा. मुंगी कोळी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. मग इथे बघा, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. इथे कोळी हा शब्द चुकीचा आहे, म्हणून मी इथे कोळी कितीला आहे, ब ला आहे, मग ब कुठे, एकला, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पंचवीसावा प्रश्न बघा. खालीलपैकी जोडशब्द नसलेला शब्द कोणता? ताटवाटी जोडशब्द आहे, सल्लामसलत जोडशब्द आहे, लुळापांगळा जोडशब्द आहे, सागरमाता हा काही जोडशब्द नाही, म्हणून मी इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तोही व्हिडिओ पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा झाला पाहिजे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये आवर्जून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.